हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज स्वातंत्र्य दिन आहे, तर स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळ सकाळी एक गोष्ट घडली माझ्यासोबत, ते म्हणजे माझं जे ट्रायपॉड आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी जे मी वापरत होते ते तुटलं. आणि 2-3 दिवसापूर्वीच त्याचं जे होल्डर असतं, मोबाईल होल्ड करायचं होल्डर जे असतं, ते सैल झालं होतं, पण मी तसंच ते वापरत होते कामचलाऊ, म्हणजे त्याला थोडंफार ॲडजस्ट करून. पण फायनली आता ते कामातून पूर्णपणे गेलेलं आहे. आणि मी जास्त डिसअपॉइंट नाही आहे, कारण जवळजवळ 1.5-2 वर्ष झाली मी ते ट्रायपॉड वापरते आहे. आणि ते मी फक्त 350 रुपयाला घेतलं होतं आणि त्याचा पुरेपूर मी उपयोग करून घेतलेला आहे, पुरेपूर वापर मी त्याचा केलेला आहे. त्यामुळे it's okay, कारण त्याची क्वालिटी इतकीही चांगली नव्हती, पण तरी देखील मी वापरलं होतं. आणि मी ठरवलं होतं जोपर्यंत ते पूर्णपणे म्हणजे कामातून जाईस तोपर्यंत मी ते वापरणारच आणि नवीन घेणार नाही. पण आता फायनली नवीन घ्यावं लागणार आहे, कारण आता ते वापरण्यायोग्य नाही आहे. म्हणजे त्याचं जे होल्डर असतं ते खराब झालेलं आहे, ते बसत नाही आहे नीट, मोबाईल होल्ड करत नाही आहे. सो चला, आज स्वातंत्र्य दिन आहे, सो राशीच्या स्कूलमध्ये जायचं आहे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. आणि पटकन आता आवरते. आणि इथे मी बटाटे जे आहेत शिजत घातलेले आहेत. झटपट अशी पावभाजी बनवणार आहे. याआधी ही रेसिपी शेअर केलेली आहे, बटाटे वापरून केलेली पावभाजी. सो रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आज काही रेसिपी शूट नाही करणार, कारण पटकन सगळं आवरायचं आहे, राशीलाही रेडी करायचं आहे, तिचा परफॉर्मन्स आहे. सो पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. सो चला, मी रेडी वगैरे होते, सगळं आवरते आणि थोड्या वेळाने तुमच्याशी.
Happy Independence Day.
Many years ago, we made a tryst with destiny, and now the time comes when we shall redeem our pledge to dedicate ourselves to cause of humanity and peace in our country. Children, please stand for the prayer and join your hands.
Rani Lakshmibai and many more led the fight to freedom with determination and even sacrificed their lives to give us the great gift of democracy. Let us pledge to work together to build a strong and prosperous nation and be good citizens of our nation. Jai Hind! Jai Bharat! Thank you.
इस मिट्टी से तिलक करोगे, धरती है वरदान की. आओ बच्चों, तुम्हें सिखाएं जाके हिंदुस्तान की. इस मिट्टी से तिलक करोगे, धरती है वरदान.
Started the Quit India movement.
Start this movement in all the states. Inquilab Zindabad!
तर आज होता भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आणि शाळेने आणि मुलांनी खूप छान असा कार्यक्रम सादर केला आणि खूप छान छान भाषणं झाली सगळ्या भाषेत, म्हणजे मराठी, इंग्लिश, कोकणी या तिन्ही लँग्वेजेसमध्ये छान छान अशी भाषणं मुलांनी केली, छान छान परफॉर्मन्स केले, छोटंसं नाटक देखील केलं. आणि हे सगळं पाहून ना मला माझ्या शाळेची आठवण झाली. माझ्याही शाळेत खूप छान असा कार्यक्रम व्हायचा आणि राशीने इथे सोलो परफॉर्मन्स देखील केला. खूप छान असं सादरीकरण केलं राशीने देखील. सगळ्यांनी खूप छान ॲप्रिशिएट केलं. आणि मी सॉंग्स वगैरे म्यूट केलेले आहेत, कारण कॉपीराईट पडतं त्यामुळे.
आणि खूप छान असं सादरीकरण झालं. आणि तुम्ही तुमचा स्वातंत्र्य दिन कसा साजरा केला हे मला नक्की सांगा. आणि त्यानंतर मी सकाळी तुम्हाला दाखवलं की मुगाला छान असे कोंब आले होते, तर त्याचीच भाजी मी आता शेअर करते आहे. तर टमाटर घेतलेला आहे, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि खूप सारा असा कढीपत्ता. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम करणार आहे आणि इथे मी एका हातात मोबाईल पकडला आहे आणि एका हाताने रेसिपी बनवते आहे, त्यामुळे थोडाफार असा कॅमेरा हलतो आहे. आणि सकाळी मी तुम्हाला सांगितलं की माझा ट्रायपॉड जो आहे तो खराब झाला आहे. आता जोपर्यंत मी नवीन नाही घेत तोपर्यंत हे मला असंच ॲडजस्ट करावं लागणार आहे. सो कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता, जिरं, हिरवी मिरची आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे. व्यवस्थित फोडणी आपली तयार होईल. त्यानंतर मी थोडासा यामध्ये हिंग देखील घातला होता. आणि हे व्यवस्थित आपली फोडणी तयार झाली की त्यामध्ये जे आपण मूग आहेत आपले मोड आलेले ते घालायचे आहेत आणि आपल्याला पाणी न घालताच व्यवस्थित ते तेलामध्ये परतवत राहायचं आहे, वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. आणि असं म्हणतात की कोणताही कडधान्य जे असतं त्याला जर मोड काढले तर त्याची जी पौष्टिकता असते ते अधिक वाढ होते. सो जास्तीत जास्त जे कडधान्य असतात ते मोड काढून खाल्ले पाहिजेत असं म्हटलं जातं आणि खूप छानही लागते चव मोड आलेल्या कडधान्यांची. सो इथे मस्त असे हे मुगाला कोंब आले होते, मोड आले होते. झाकण लावून वाफेवरच आपल्याला व्यवस्थित ते मूग जे आहेत शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे वाफेवरच, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. व्यवस्थित ते शिजून जातील कारण ते भिजलेले असतात ऑलरेडी. आणि व्यवस्थित जे मूग शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टमाटर. इथे बघू शकता या स्टेजला मी यामध्ये टमाटर ॲड केलेला आहे आणि टमाटर शिजायला जास्त वेळ नाही लागत, 1-2 मिनिटात तो शिजून जाईल. आणि त्यानंतर लाल तिखट ॲड करायचं आहे. माझं हे कांदा लसूण मसाल्याचा लाल तिखट आहे जे मी रोजच्या जेवणामध्ये वापरते ते. आणि परत एकदा मस्त असं त्याला परतवून घ्यायचं आहे आणि परत वाफेवर 1-2 मिनटं परत शिजू द्यायचं आहे. मस्त अशी भाजी लागते, तुम्ही नक्की करून पहा. मुगाची तसेच मटकीची देखील अशाच पद्धतीने केली तरी चालेल. आणि वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे, खूप चविष्ट भाजी बनते. चला तर मग आजचा हा माझा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.